सोन्याचा भाव सत्तर हजार रुपयेवरून एक लाख पस्तीस एक लाख चाळीसवरती जातो, पण जे घेणारे ग्राहक जे आहेत ते सोने घ्यायचे बंद झाले का हो? कोणी म्हटले का सोने महाग झाले आहे, खरेदी करत नाही, कोणी घेत नाही, कोणी उपाशी राहतोय, कोणी मरतोय, असं कोणी म्हटलं का हो? नाही. पण आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याचा बाजारभाव ज्यावेळेस एक दोन रुपयाने वाढतो त्यावेळेस दोन्ही दोन्ही हाताने वाजवतात आणि कांद्याचा बाजारभाव हा सरकारला कमी करण्यास भाग पाडतात. आणि तेव्हापासून मित्रांनो सरकार जे आहे ते भाव पाडण्यास कटिबद्ध आहे, ते म्हणजे निर्यात बंदी करणं किंवा निर्यात शुल्क लावणं. मित्रांनो, महागड्या गाड्या निम्म्या किमतीहून दुप्पट झाल्या. आमदार खासदारांचे पगार पन्नास हजार रुपयावरून दोन लाख अडीच हजार अडीच लाख रुपयावरती गेल्या, पण आमच्या शेतकऱ्यांचा कांदा जो आहे तो निम्म्यावरून निम्म्यावर आला. मित्रांनो, दिवाळी ही संपलेली आहे. आज आहे भाऊबीज. भाऊबीजेच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना व शेतकरी भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं, दसऱ्यानंतर दिवाळीच्या तोंडावरती बाजारभाव हे वाढलेले असतात, पण यावर्षी मित्रांनो कमीत कमी दोन ते तीन रुपयाने बाजारभावामध्ये सुधारणा हवी व्हायला हवी होती, पण कुठल्याही प्रकारे सुधारणा ही का झाली नाही हे समजून घेऊयात. आणि मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोरमध्ये सुधारणा पाहायला मिळत होती. पण मित्रांनो, आज आपण लाईव्हचा व्हिडिओ दाखवत असताना एक फोन आल्यामुळे आपला लाईव्हचा व्हिडिओ हा स्टॉप झाला आणि शेवटी जो हायेस्ट market काय गेलं ते सांगायचं राहून गेलं आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आणि नवीन लाल कांद्याचा बाजारभाव हा दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. पण मित्रांनो, आज बाजारभाव हे काय होते ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, दिवाळीच्या मुहूर्तावरती किंवा दसऱ्याच्या नंतर बाजारभाव हे वाढीचा ट्रेंड असतो. मागील मित्रांनो बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये पहा बाजारभाव हे वाढलेले असतात आणि वाढलेले आहेत. मित्रांनो, बाजारभाव हे का वाढले नाहीत ते आपण अगोदर समजून घेऊयात. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, ते म्हणजे ज्या आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद. आणि मित्रांनो, एकोणीसशेच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कालखंडामध्ये जर पाहिलं तर जे भाजपचे सरकार होतं ते म्हणजे पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश या आणि हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये जे त्यांचं सरकार होतं पश्चिम बंगाल या राज्यामध्ये, तिथं त्यांचं सरकार जे आहे ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या काळामध्ये पडलं. तर मित्रांनो, का पडलं तर कांद्याला बाजारभाव जो होता त्या काळामध्ये पंधरा रुपयेवरतून तो काहीतरी तीन साडेतीन रुप हजार रुपयेवरती गेला, म्हणजेच दीड हजार रुपयेवरतून साडेतीन हजार रुपयेवरती गेला आणि त्यांचं सरकार जे होतं ते पडलं. मित्रांनो, तेव्हापासून इलेक्शन आलं, निवडणूक आली की कांदा शेतकऱ्यांचं नुकसान होतं. ते म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की निवडणूक आली आणि कांद्याचा बाजारभाव जो वाढला तर आपलं सरकार जे आहे ते पडतं. त्यामुळे प्रत्येक सरकार असेल, कोणतेही सरकार असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्ष असेल, यांना असं समजतं की निवडणूक तोंडावर असताना बाजारभाव जर वाढले किंवा केव्हा जरी वाढले तरी आपलं सरकार जे आहे ते पडतं. या भीतीने सरकार जे आहे ते भाव जे आहे ते वाढू देत नाही. मित्रांनो, हे गणित जे आहे ते जुनं असलं तरी याचा अनुभव आता आपल्याला सध्या समोर दिसतो. पण मित्रांनो, एकोणीस दोन हजार चोवीस साली कांद्याला बाजारभाव मिळत नव्हता तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार जे आहे ते पडलं. तरी या सरकारला का कळलं नाही की आपल्याला आपण कांद्याला बाजारभाव जो आहे तो वाढू दिला नाही तरी आपलं महाराष्ट्रामध्ये सरकार पडलं. तरी त्यांना यांना याच्यामधून अनुभव घ्यायला होता घ्यायला हवा होता की आपण कांद्याला बाजारभाव हा हा मिळू द्यायला हवा आहे, पण सध्या भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्यावरती दबाव येऊ शकतो, शेतकरी आपलं सरकार पुन्हा पाडू शकतं. तरीही सरकारला काही याच्यामध्ये दबाव आला तरी भाव काही वाढू देत नाही. मित्रांनो, याच्यावरून आपण समजून घेऊ शकतो की सरकारला भाव हे वाढू द्यायचे नाहीत. मित्रांनो, आपल्याला दुसरा विषय आहे तो म्हणजे व्यापारी भाव का वाढू देत नाहीत. मित्रांनो, व्यापाऱ्यावरती दबाव आहे तो म्हणजे सरकारचा. कारण मित्रांनो, ज्यावेळेस एक एप्रिलला निर्यात शुल्क जे आहे ते पूर्णपणे हटवलं आणि निर्यात जे आहे ते पूर्णपणे खुली झाली तरी बाजारभावामध्ये सुधारणा झाली होती एक दोन दिवसामध्ये, पण सुधारणा ही जास्त झाली, त्यामुळे व्यापाऱ्यावरती दबाव दबाव आला आणि व्यापाऱ्यांनी भाव हे पुन्हा कमी केले. तेव्हापासून मित्रांनो भाव हे वाढत नाहीत. मित्रांनो, सोने महागले, ज्या मोठमोठ्या महागड्या गाड्या ते महागल्या, सर्व काही महागलं, पण मित्रांनो शेतकऱ्यांनी कष्ट केलेल्या शेतमालाला सोयाबीन असेल किंवा कापूस असेल किंवा कांदा असेल याला मात्र भाव हा मातीमोल हा कवडीमोल दराने विकला जातोय. याकडे सरकार मात्र लक्ष देत नाही मित्रांनो, कारण सरकारला भीती आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे खाणार ग्राहक आहेत ते आपल्याला धडा शिकवतील. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांनीसुद्धा सक्षम होऊयात आणि सरकारला नक्की धडे धडा शिकवण्याचा प्रयत्न करूयात आणि येणाऱ्या काळामध्ये आपण स्वतः सक्षम कसं बनू याकडे नक्की प्रयत्न करूयात. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्याचा लिलाव आणि नवीन काल लाल कांद्याचा भाव. मित्रांनो, सध्या पांढऱ्या कांद्याचा लिलाव चालू आहे. चिंगडीचा दोनशे रुपयाने चिंगळी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आपण पांढऱ्या कांद्याचा मोठ्या कांद्याचा लिलाव. लिलाव हे इथं थोड्या उशिराने सुरू होते, त्यामुळे आपण पुन्हा हा व्हिडिओ सुरुवात केलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्याचा लिलाव.
ठीक है। हाँ, एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह, चौदह, चौदह सौ रुपये करे।
चौदाशे रुपयाने लहान पांढऱ्या कांद्याची गोलटी ही गेलेली आहे.
चार सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपये मुझो। बारह, बारह,
मला विचारा, मी सांगतो.
अठरा, दो हजार, दो हजार पचास, एकवीस, साडे एकवीस,
पांढऱ्या कांद्याची गोलटी आहे साडे एकवीसशे रुपये दिसतोय. बावीसशे रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी ही गेलेली आहे. मित्रांनो, इथं आहे एक पांढऱ्या कांद्याचं लाल कांद्याचं वक्कल, पाहूयात काय रेट जातोय.
हा, एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस सौ रुपये मुझो.
चोवीस रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे.
आठ सौ रुपये मुझो.
आठशे रुपयाने नवीन लाल कांद्याचं दोन पाकिट वक्कल आहे.
पंद्रह सौ रुपये आराम. हाँ, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस सौ रुपये मुझो.
पंचवीस रुपयाने पांढरा कांदा चार गुण्याचं वक्कल आहे.
हाँ, दो हजार रुपये, दो हजार.
पाहूयात पांढऱ्या कांद्याचे गोलटी आहे दोन हजार रुपये गेलेले आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपण संजय पाटील यांच्याकडे जाऊयात. इथं पण आहे पांढरा कांदा लिलाव, सत्तावीसशे रुपये दिसतोय चालू.
सत्तावीसशे रुपये. कोण आहे मालक? मालक कोण आहे? सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये का? सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
मित्रांनो, आज पांढऱ्या कांद्यामध्ये तेजी पाहायला मिळत आहे, ती म्हणजे एक दोन लॉट हे तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत आणि जास्त लॉट हे सत्तावीसशे ते तीन हजारपर्यंत गेलेले आहेत. मित्रांनो, मागील दोन दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर पांढऱ्या कांद्याला आज तेजी पाहायला मिळते. मित्रांनो, जो लाल नवीन कांदा मार्केटमध्ये सध्या येतोय त्याची क्वालिटी ही चांगली असली तरी काही कांदे हे आतमधून पाणी येत आहेत, खराब होत आहेत असं पाहायला मिळतंय. आणि मित्रांनो, त्याचा बाजारभाव जर पाहिला तर हायेस्ट मार्केट हे एक हजार रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले आहेत आणि जास्त लॉट हे सात ते आठ रुपयेपर्यंत मोठा लाल नवीन कांदा हा जात आहे. आणि लाल नवीन कांद्याची गोलटी जर पाहिली तर मित्रांनो पाच ते सात रुपयेपर्यंत गोल्टी ही जात आहे. मित्रांनो, मागील तुल दोन दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर लाल कांद्याची परिस्थिती सध्या ठीक पाहायला मिळते, पण बाजारभाव हा कमीच आहे. मित्रांनो, जो उन्हाळ कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला, एक नंबर क्वालिटीचा मोठा कांदा आहे, अशा कांद्याला आज जर बाजारभाव पाहिला बावीस तेवीस रुपयांपर्यंत एक दोन लॉट हे गेले आहेत आणि जास्त लॉट हे अठराशे ते दोन हजारपर्यंत गेलेले आहेत. आणि मित्रांनो, आज बाहेरील राज्यामधील बेंगळुरू येथे जर बाजारभाव जर पाहिला तर आज सुधारणा पाहायला मिळते, ती म्हणजे बावीस ते चोवीस रुपयांपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले आहेत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा होईल का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.